परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. बदलत्या काळानुसार या ठिकाणी सगळंच बदलत असते. यावर्षी पावसाळा संपून झाला तरी पाऊस सुरूच आहे. हे परिवर्तन आहे. आपण अनेकदा म्हणतो की जिव्हाळा संपला, पहिल्यासारखे नाते गोते राहिलेले नाही, कोणीच कोणाच्या घरी जात नाही, आज कोणाकडे वेळ नाही, माणूस फार बिझी झाला. हे कितीही खरं असलं तरीही जेव्हा जेव्हा प्रत्येकाला काम पडते, कोणतंही काम असो, तेव्हा तेव्हा माणसाचीच आठवण येत असते. मग तो माणूस नात्याचा असो की नसो. मानवी समाज आणि त्या समाजातील जो माणूस आहे, तो मानव, तो माणूस हा समाजशील असतो. तो एकटा राहू शकत नाही. जे पशु पक्षी आहेत तेही आपले घोडक्याने राहतात, कळप करून राहतात. असंच मानवी समाजाचं सुद्धा आहे. आपणही प्राणीच आहोत. सुख दुःख असेल तर आपण एकमेकांना भेटतो, एकमेकांची विचारपूस करतो. काळ कितीही बदलला, दुरावे झाले, हे पूर्वीही होतं. पूर्वीही आमचे आई वडील होते ते म्हणायचे की काळ बदलला. त्याच्या पूर्वीच्या त्या घटना आम्हाला सांगायची किंवा त्यापूर्वी त्या काळातल्या गोष्टी किंवा त्या काळातलं समाजकारण, त्या काळातलं समाजाचं वागणं ते आम्हाला सांगायचे. हे सगळं बदलणारं आहे, हे बदलतच असते आणि बदल हा स्वीकारला पाहिजे. परिवर्तन हे स्वीकारता आलं पाहिजे. परिवर्तनाच्या सोबत आपण जर चालत राहिलो तर आपण यशस्वी होऊ शकतो. आणि अध्यात्म आपल्याकडे असलं पाहिजे. कर्म जसे असतील तसं तुम्हाला फळ मिळत असते. तशा प्रकारच्या वेदना संवेदना ह्या माणसाला प्राप्त होत असतात. कर्म हे फक्त काही देहाने होत नसते, तर कर्म हे वाचेने होत असते, मनानेही होत असते. आणि म्हणून काया वाचा मने आपण सकुशल कर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माणसं जवळ येतात ना, प्रेमाने माणसं जवळ येतात. सम्यक वाचेने तुम्ही चांगलं जर बोलसान, मधुर वाणीने माणसं जवळ येतात.
तुम्ही जर कठोरच बोलत राहिले तर माणसं, जवळचे माणसं दूर जात असतात. म्हणून आपण कधीही मृदू बोललं पाहिजे, सुमधुर बोललं पाहिजे, गोड बोललं पाहिजे. आपली वाणी ही अवीट असली पाहिजे, विटणारी नसावी. आपण इतरांच्या सुखापेक्षा दुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपण प्रामाणिकपणे त्या माणसाला मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आपण मदत केली पाहिजे. मी वयाच्या 9व्या वर्षापासून धम्मकारण केलं. त्याच्यानंतर मी लग्न झाल्यानंतर मी राजकारणामध्ये पदार्पण केलं. समाजकारण, राजकारणसुद्धा मी प्रामाणिकपणे, जिद्दीने आणि चांगल्या पद्धतीने सर्व समावेशक, सर्व समाजाला घेऊन, सोबत घेऊन मी ते कार्य केलं. लोक जोडत गेले. माणूस जोडणे आणि त्याला टिकवून ठेवणे यासाठी वाणी म्हणजे वाचा, काया, मन. तुमचं मन चांगलं असायला पाहिजे. तुमच्या मनामध्ये द्वेष नसावा, ईर्ष्या नसावी, क्रोध नसावा, अहंकार नसावा आणि समोरच्याला आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, कृतीतून हिणकसपणा किंवा हलकटपणा किंवा नीच, माझ्यापेक्षा तू कसा कनिष्ठ आहेस किंवा नीच आहेस, हे दाखवण्याचा प्रयत्न करू नये. सगळे सारखे असतात. प्रत्येकाला निसर्गानं जे काही दिलं असेल ते बरोबरच दिलेलं असते. त्याचा उपयोग कसा करायचा हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. मी वयाच्या 9 वर्षाच्या, वय 9 वर्षापासून तर आतापर्यंत मी 58 वर्षाची झालेली आहे. अजूनही माझ्या आयुष्यामध्ये गोतावळाच आहे. मी राजकारण सोडून 2011ला मी राजकारण सोडलं, 15 वर्षाचा काळ लोटला, तरीही मी मानवी जथ्यांमध्येच आहे. मग तो तेली असेल, कोळी असेल, सुतार असेल, न्हावी असेल, धोबी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, लभानी असेल, होल्लार असेल, मल्हार असेल, सोनार असेल, सुतार असेल, कुणबी असेल, मराठा असेल, ब्राह्मण असेल, कोणी असो, तो प्रत्येक माणूस, तो प्रत्येक व्यक्ती, मग ती स्त्री असो की पुरुष असो, युवक असो की युवती असो, आमच्या घरी सगळ्यांचीच वर्दळ आजही आहे.
न्याय मागण्यासाठी, समस्येचं निवारण करण्यासाठी सगळे मानवी समाजाचे लोक आमच्याकडे येत असतात आणि आम्ही दिवसभर काउन्सिलिंग करतोय, दिवसभर आम्ही वेळ देतोय. लोकांचे न्याय करून करून आम्ही उपाशी, दिवसभर उपाशी राहतो, तरीही लोकांना न्याय देतो. आमच्याकडे रडत आलेला माणूस आम्ही हसत हसत त्याला त्याच्या घरी पाठवतो. हे फार मोठी चांगली गोष्ट आहे आणि ही कला आहे. माणसं जोडणं आणि माणसं टिकून ठेवणं ही एक कला असते आणि ही कला अवगत करण्यासाठी आपल्याकडे सद्गुण असले पाहिजे. आणि सद्गुण असताना आपण ज्याला काही विकार म्हणतो किंवा अवगुण म्हणतो, ते अवगुण आपल्यातील नष्ट झाले पाहिजे. अवगुणाचं डेव्हलपमेंट नाही झालं पाहिजे, सद्गुण या ठिकाणी डेव्हलप झाले पाहिजे. आणि जे काही वाईट गुण आहेत, आपण एखाद्याचा क्रोध करतो, आपल्याला कुठल्या गोष्टीचा अहंकार असतो, हे सगळं आपण थांबवलं पाहिजे. आपण मानवतावादी, समतावादी आणि माणसं आहोत. माणसाने माणसाच्या सुखादुःखात सहभागी झालं पाहिजे, कामात पडलं पाहिजे. हेच खरं या ठिकाणी पुण्यकर्माचं, कुशल कर्माचं काम आहे आणि आपण ते करावं. शेवटी एक दिवस सगळ्यांनाच जावं लागतं. त्याच्या अगोदर आपल्याला हा मानव जन्म मिळालेला आहे, त्याचं सार्थक आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार, जय संविधान.